Audio Jungle. Audio Jungle.
कोणत्याही पक्षाची असो, आता ताईनं सांगितलं की बाबा रे ही योजना आता झाली, हिला सांभाळा. माझं तर म्हणणं आहे तुमच्याच हातानं ही पूर्ण झाली पाहिजे. दीपक, तुला सांगितलंय सांभाळ, चांगली सांभाळ रे बाबा. ताई तुम्ही आश्वासक सांगायला पाहिजे, मी केली मी सांभाळीन, चिंता करू नका. पण तुम्ही असं बोलले तर माझ्या काळजात धडधड व्हायला लागले की मी केली चांगली सांभाळा. मला समजत नाही काय बाकी त्याच्यातलं तर, पण चिंता करू नका, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे. भाजपमध्ये लय लोकांची कमी, शेर शायरी म्हणणारी तर नाहीच आमच्याकडे. परवा नशिबानं कैलास गोरंट्याल आले. आता काही करा, इथं बी आम्हाला एक पाहिजे कोणी असेल तर. पण मला तुम्ही कधी ऐकलं का माझ्या तोंडून शेर? कधी शायरी ऐकली का? संतोषच्या तोंडून ऐकली का? ती विद्याच प्राप्त झाली नाही. त्याच्यामुळं मी कौतुक करतो तुमचं की आश्वासक भाषण ऐकायचं होतं मला आज तुमचं. खरं तर वेळेअभावी साहेब म्हणले की आता लय कमी करा, पण बरं झालं तुम्ही बोलल्या, लोकांनाही समजलं की ताईंना जाता जाता सांगितलं की असं करावं म्हणून. पण चिंता करू नका, मी रावसाहेब दानवे तुमच्या पाठीमागे, चिंता करू नका. हे जाफराबाद साहेब एक छोटा तालुका आहे आमचा, 100 गावचा तालुका आहे. पूर्वी या तालुक्याचे 2 भाग होते, 35 गाव माझ्याकडे होते, बाकी गाव बदनापूर मतदारसंघात होते. मला 35 वर्ष या तालुक्याची सेवा करण्याची संधी मिळाली. रोडच नव्हते, धोंडखडा, बिलोरा, मावरा, चापानेर, कोसरूळ, घाणखडा हे सगळे बिना रोडचे गाव होते. फक्त येवत्याला रोड होता, मावरा सर्कलमध्ये येवत्याला रोड होता. आज जाफराबाद तालुक्यात एकही गाव असं नाही की ज्या गावात रोड नाही. या जाफराबादमधून तुम्ही नागपूरला चला, आता सिमेंट रोड आहे. जाफराबादमधून तुम्ही जालन्याला चला, सिमेंट रोड आहे. जाफराबादपासून चिखलीला जायला फक्त आम्ही डांबर आहे, पण जाफराबादपासून संभाजीनगरला जा सिमेंट रोड आहे. जाफराबादपासून सोलापूरला जा सिमेंटचा रोड आहे. जाफराबादपासून जळगावला जा सिमेंटचा रोड आहे. जाफराबादून अकोला देव फाटा ते राजूर मार्गे फुलंब्री जर नाशिकला गेले तरी सिमेंटचा रोड आहे. सगळ्यात महत्त्वाचं जर त्या तालुक्याचा विकास करायचा असेल तर कनेक्टिव्हिटी महत्त्वाची असते, कनेक्टिव्हिटी महत्त्वाची. आणि चारही बाजून आमचा तालुका सिमेंट रोडनं जोडला गेला, चारही बाजून जोडला गेला. आणि शेतकरी बांधवाला मी सांगू इच्छितो, जर तुमचा विकास करायचा असेल एक ज्या 3 गोष्टी महत्त्वाच्या त्या म्हणजे पाणी, रस्ते आणि वीज. मी या राज्याचा कोळसा मंत्री होतो.
मला मोदीजींना सांगितलं की तुमचं डिपार्टमेंट जरा पहा काय चाललंय कोळशाच्या संदर्भात सांगा. मी आणि आमचे मंत्री बसलो तेव्हा रिपोर्ट असा आला की पुढच्या काळात ही वीज जी आहे, आपण बोलतो 80% वीज ही कोळशापासून तयार होती, 80%, 20% वीज ही दुसऱ्या कारणाने तयार होती. पण जेव्हा लक्षात आलं की पुढच्या काळात फक्त 30 वर्षे पुरण एवढाच कोळसा आपल्या देशात आहे, मग 30 वर्षानंतर काय करायचं? दूरदृष्टीचे प्रधानमंत्री आहे, त्यांनी सांगितलं 30 वर्षानंतरची सोय काय? तेव्हा देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की केवळ वीज ही कोळशावर अवलंबून ठेवू नका, तर सोलर पॅनल बसवून शेतकऱ्याला जी वीज आज तुमच्या साहेबाच्या गावातून आम्हाला वीज येते कोराडीतून, साहेब कोराडीचे राहणार आहेत, यांच्या कोराडीमधून वीज येते आपल्याला नागपूरला आता. पण पुढच्या काळामध्ये या जाफराबाद तालुक्यामध्ये जी वीज निर्माण होणार आहे ती जाफराबादच्या चापानेरला वीज तयार होणार आहे, जाफराबादच्या कुंभारझरीला वीज तयार होणार आहे. त्या ठिकाणी जमीन घेऊन सोलर पॅनल बसवल्या जाणार आहे आणि शेतकऱ्याला 12 तास वीज दिल्या जाणार आहे. आणि पुढचा काळ झाला की 5 वर्षे राज्य सरकारनं सांगितलं की शेतकरी बांधवांनो चिंता करू नका, मागचे बिल फाडून टाका, ते बी माफ, आणि पुढचं 5 वर्ष तुम्हाला बिल येणार नाही. ही व्यवस्था आपल्या राज्य सरकारने केली आणि प्रत्येक शेतकऱ्याला सोलार पंप दिलेला आहे. कोणाला कोणाला सोलार पंप मिळाला वर हात इथं कोणाला कोणाला पंप मिळाला? काही मिळाले, काही मिळायचे, पण ज्यांना मागणी केली ऑनलाईन त्यांना सगळ्यांना सोलार पंप मिळणार आहे. आणि त्यामुळे विजेचा प्रश्न सुटला, रस्त्याचा प्रश्न सुटला, पाण्याचा प्रश्न सुटला. मी परवा संतोषना काल सावरखेडच्या सोनखेडच्या धरणाचं पाणीपूजन केलं. त्याच्या अगोदर 2 दिवस मी सोनखेडच्या धरणावरून आलो. खरं आहे काय साहेब, मी कोणीच नाही आता, सरपंच बी नाही गावचा, पण पट्ट्यात जातो धान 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 जातो, तेवढेच लोक जमा होतात. आणि नाही आणि त्याच्यामुळे माझी बातमी येणार ना, माझी बातमी का मी नाही गेलो माझी बातमी आली मग सांगा. पण माझी तुम्हाला हात जोडून विनंती की संतोषला बिन तुम्हाला बिन, संतोषना केलेले काम एका कागदावर आणा, कल्याण काळेना केलेले काम एका कागदावर आणा. मी त्या कामावर जाणार नाही, मी त्या कामावर जाणार नाही, देवाची शपथ सांगतो. कामं जर रावसाहेब दानवेच्या काळात व्हायला असेल सोनखेड धरणासारखे तर मला जावंच लागेल, कारण मला अजून लोकसभा सांभाळायचा आहे. हो, मी सोडला नाही, पळवलं नाही, मी पटांगण सोडलं नाही. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, तुम्ही दोघंही माझ्यापेक्षा लहान आहे. आई साहेब या लय लहानपणी पाहिले म्या, यायला सांभाळलेलं लहानपणी म्या. यांचे मामा आणि माझे मामा एकाच गावचे, त्याच्यामुळं तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहे. आणि त्यामुळं बातमी संतोष म्हणला तर मी म्हणणार, पण त्यानं म्हणून टाकले बाप बाप होत आहे.
विकासाचा
पण फक्त आपल्याला आमची फक्त आपल्या आग्रहाची विनंती आहे की आज जबाबदारी तुमची साहेब, तुम्ही या भागाचे खासदार आहे. माझं म्हणणं आहे, मी तुमच्याकडे वर्ष दीड सव्वा वर्ष होईल, एक वर्तमानपत्र काढा की कल्याण काळेवर मी टीका केली, एक वर्तमानपत्र काढा. आणि मी जेव्हा निवडून आलो त्याच्या दुसऱ्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं की मी कल्याण काळेच्या विरोधात बोलणार नाही. खरं तुम्ही माझे विरोधक आहे, मी पण तुम्हाला एकदा पाळलं, तुम्ही मला पाळलं, राजकारण आहे. पण परवा तुम्ही बसेल असताना एक बैठक झाली, सभा झाली आणि त्या सभेमध्ये इंग्लिश स्कूलची, त्या सभेमध्ये म्हणलं 35 वर्ष रावसाहेब दानवे आमदार खासदार आहे, आमच्या तालुक्याचा विकास झाला. पटतं का हो तुम्हाला कोणाला मी विकास केला तुमच्या तालुक्याचा? पण त्याला काही तुम्ही उत्तर दिलं नाही बा, द्यायला पाहिजे. माझं मत असं आहे की द्यायला पाहिजे उत्तर. अरे बाबा हे रस्ते झाले, हा असं आहे, तुम्ही मग कोणीच नाही का? तुमची बायको माझ्या नात्यात नाही आहे का? तुमचे मामा मी एका शाळेत होतो का नव्हतो? तुमच्या आईनं मला कडावर गेले नीलाबाईना, तुमची मावशी कंकावती बाई ते ना मी संघ खेळले, पाचवीला होतो मी तुझ्या शाळामध्ये. तेव्हा मी तुमचा पुण्य असं कसं म्हणता, भाऊबंद भाऊबंद असतो, पण आपलं नातं लय जवळचं आहे. त्याच्यामुळं तुम्ही या गोष्टीला मला कोणी बोलतो आणि तुम्हाला चांगलं वाटतं तुम्ही खुशाल गुपचूप बसता, असं काही करू नका बाबा. मला सांगा ना राजा भाऊ, तुम्हाला कधी आठवलं मी टीका केली? तुम्ही तर काँग्रेसचे, ते बी काँग्रेसचे, मी नाही टीका केली तुमच्यावर कधी. आणि तुम्हाला सांगतो नाही करणार अशा फालतू धंद्यात मी जाणार नाही. अरे मला 35 वर्ष लोकांना हा
उलगडलं आम्हाला हे. हे बी करत नाही, आम्ही विचारत होतो तुम्ही कोणते करता?
नाही ते करते. हे बाय राजा भाऊ, त्यांच्या टीकेची बातमी माझ्याजवळ आहे, चला बोला, होऊन जाऊ दे एकदा. त्यांच्या टीकेची बातमी माझ्याजवळ आहे. अरे मी कसं आहे तुम्हाला माहिती आहे, त्याला बी माहिती आहे मग, कारण जहरी नाग आहे मग. पण मी पाळतो की नाही, खासदार खासदार आहे, असं नाही खासदारावर मी काहीतरी वाकलं. आणि माझ्या प्रोटोकॉल प्रमाणे मी जरी आज कोणीच नाही तरी मला जो दर्जा दिला, पक्षानं दिला, लोकांनी दिला, सरकारने बी दिला, त्या एकदा खाली जाऊन मी आता काही बोलणार नाही, लक्षात घ्या, खाली जाऊन बोलणार नाही. करीन टीका, टीका करण्याची भाजपची लय चांगली पद्धत आहे राजा भाऊ. मी लहानपणी अटल बिहारी वाजपेयीचं भाषण ऐकायला एसटीना सोलापूरला गेलतो. अटल बिहारी, मला काय आमदार व्हायचं होतं, मला खासदार व्हायचं होतं, मला काही नव्हतं व्हायचं, पण अटलजी आमच्या डोक्यात बसलं होतं की नाही, अटलजी म्हणजे एक या देशाचा महान पुरुष आहे.
रात्री अटलजी आले आंध्राहून, बावनकुळे साहेब, आणि आंध्राहून आल्याच्या नंतर त्यांनी भाषण केलं, अभी अभी मैं आंध्रा से आया, वहाँ के लोगों ने मेरे शिकायत किया कि हमारे आंध्रा के मुख्यमंत्री टी अंजया रोज दिल्ली जाते हैं, रोज वापिस आते हैं. तो मैंने ऐसे एक सभा में बोल दिया, ये टी अंजया मुख्यमंत्री है या कोई टपाल वाला है? तो दूसरे दिन टपाल वालों ने मेरे खिलाफ संप करा दिया कि हमारी गिनती टपाल वालों अंजया से क्यों करा दी. ही भाजपची टीका करण्याची पद्धत. मी टीका करीन तुमच्यावर, पण अशी करीन ना तुम्हालाही समजणार नाही काय झालं. त्यामुळे तुम्ही बेफिकर राहा, मी टीका करणार नाही. 5 वर्ष तुम्हाला मोकळे, तुम्हाला बी संतोषला बी मोकळे, पण मही बातम्या तुम्ही भटभट नका करू. काय करा बावनकुळे साहेब, मी एक दिवस शेतात गेलो, आमचे दोस्त मित्र होते, मक्का खायला लागलो आणि हात रुमाला फक्त असा असा हलवायला लागलो, साऱ्या चॅनलवर यायला लागला. काय करा, आमचा दोस्त हमद मला भेटायला अर्जुन खोतकर आले आणि म्हणजे मला विधानसभेला मदत करा. तर त्यांची इच्छा होती बा पेपरला फोटो द्यायला, आम्ही दोघांचा फोटो निघाला पाहिजे, फोटो काढायला लागतो, आमचा हमद्यामध्ये यायला लागला. आणि मग सरक रे एवढंच मला साऱ्या पेपरला दिल्लीहून मला फोन लातून मारले निवडणूक मला. आता मी करू काय मला सांगा तुम्ही, मी करू काय? या बातमीदाराला सांगा की अरे रावसाहेब दानवे सोडून माझ्याकडे मी पाहा रे बाबा. हो, आता काय जिल्ह्यात मी त्याला विचार, माझ्या बातम्या अशा दाखवीन तुम्हाला मी काही काही की लोक ते बातमी माई उचलतात. मी तरी म्हणतो शेतायला की माय मागं नका या जाऊ यार, मला शेतीतलं जीवन जगू द्या. मी वखर आणतो तो पाहून घ्या, मी पाठवतो तुम्हाला व्हॉट्सअपवर. वखर आणता आणता माझी बातमी, पेरता पेरता माझी बातमी. तरी मी पथ्य पाळतो की बातमी येऊ नये म्हणून, पण येतीच. आता आली तर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करा, पण मी केलेल्या कामावर मी जाईलच. नाही मग कामाची यादी करा दोघं. मी कल्याण काळेना सांगा रावसाहेब मला फोन करा, मला मी पाळीन. कल्याण काळेना सांगा तुम्ही या कामावर जाऊ नका, मी जाणारच नाही. संतोषना सांगा या कामावर जाऊ नका. आता बघा 6.5 कोटीचं राजा भाऊ आता सभागृह बांधणं चाललं भोकरदनला. मी खासदार असताना पैसे आणलेले आहेत, मी जाणार आहे की नाही हो मला सांगा बरं तुम्ही, जाणार आहे की नाही राजा भाऊ? 1.5 कोटीचं वाचनालय बांधतोय संतोष, पण माझ्या काळातले पैसे, मी जाणार आहे की नाही जाणार आहे मला सांगा बरं तुम्ही. अरे अजून 5 वर्ष पूर्ण एवढा पैसा माझ्या काळात आणलेला आहे तुमच्या भागामध्ये आणि जालना जिल्ह्यात आणलेलं आहे. 200 कोटीचा रेल्वे स्टेशन बांधणं चाललंय, ड्रायपोर्ट 350 कोटीचा बांधणं चाललाय, 850 कोटी रुपयाचं रुंदीकरणाला पैसे दिले संभाजीनगरपर्यंत. आणि आता त्या टायमाला मी टोकन ग्रँट करून सोडलं होतं, आता पुढच्या रुंदीकरण 2000 कोटी रुपये भेटलेत. आणि जालन्यापासून जळगावपर्यंत 7106 कोटी रुपये रेल्वेला मंजूर करून आणले. आता या कामावर मी जाऊ का नाही जाऊ मला सांगा तुम्ही. मी जर गेलो तर बातमी येणारच.
तेव्हा काय काय साहेब, मी टीका म्हणून नाही बोललो, पण गैरसमज होऊन की रावसाहेब दानवे अजून चेनच बसे ना काय करू, पैसा म्या आणलेले माया काळात आणले, त्यामुळे मी जातो त्याला काय करा. पण ताई तुम्ही नाराज होऊ नका, मी बोललो तुम्हाला नाराज होऊ नका. आपण एकाच गावचे दोघं. मी गेलो की त्रास देईल, दानवे साहेब असं कोण बोलले, तुम्ही काही करू नका, मी आहे सांभाळा, तुम्हाला चिंता करू नका.